जय शिवराय मित्रांनो, Kusum Solar पंप योजना तसेच मागेल त्याला सोलार कृषी पंप योजना या योजनेच्या अंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज केले होते तर अशा सर्व शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची सूचना आहे की त्या शेतकऱ्यांनी आता ऑनलाईन अर्ज केले, परंतु याच्या समोरची प्रोसेस काय, नेमके पैसे किती भरावे लागतात, कोणत्या सोलारसाठी किती एच पीसाठी किती पैसे असणार आहे, त्याच्यानंतर सेल्फ सर्वे कसा करायचा, त्याच्यानंतर पैसे भरण्याचे ऑप्शन कधी येणार आहे आणि पैसे भरले त्याच्यानंतर सोलार त्यांच्या शेतामध्ये कधी बसणार आहे, याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असाल मागील बऱ्याच काही वर्षापासून ही योजना राबवली जाते आणि एकूण जर उद्दिष्ट पाहायला गेलं तर दहा लाख कृषी सोलार पंप हे सर्व शेतकऱ्यांना देण्याचं शासनाच्या माध्यमातून ठरवलं गेले आणि त्याच्यापैकी दोन लाख सोलार पंप यशस्वीरित्या पात्र शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बसवले देखील गेले. तर आता सध्या मागेल त्याला सोलार कृषी पंप योजना असेल याच्या अंतर्गत सर्व शेतकऱ्यांनी लगेच अर्ज करायचा आणि लगेच पैसे भरायचा अशा प्रकारचा पर्यायसुद्धा दिलेला आहे. आणि जे काय उर्वरित शेतकरी आहेत की ज्यांचे अर्ज जुने आहेत अशा शेतकऱ्यांना पण पैसे भरण्याचे मॅसेज आलेत. तर मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांना सोलार पंपचे मॅसेज पैसे भरण्याचे आलेत तर या शेतकऱ्यांना नेमकं कोणत्या शेतकऱ्यांना किती रुपये भरण्याचा मॅसेज आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये जर तीन एच पीचा पंप घेतला तर तुम्हाला जर एस सी एस टी प्रवर्गामधील जर सदस्य असेल तर त्याच्यासाठी अकरा हजार चारशे शहाऐंशी रुपये एवढे पैसे तीन एच पीसाठी भरावे लागतात. आणि तोच जर सदस्य ओपन म्हणजे सर्वसाधारण कॅटेगरीमधला असला तर त्याला तेवीस हजार रुपये एवढे पैसे भरावे लागतात. आता त्याच्यानंतर जर पाच एच पीचा पंप घेतला तर एस सी एस टी कॅटेगरीमधला असेल तर त्यांच्यासाठी सोळा हजार रुपये आणि जर ओपन प्रवर्गाला असेल तर त्याच्यासाठी बत्तीस हजार रुपये एवढे पैसे भरावे लागतात. आता राहिलं शेवटचा म्हणजे साडेसात एच पीचा पंप असेल, जर एस सी एस टी प्रवर्गामधील जर सदस्य असेल तर त्याच्यासाठी बावीस हजार चारशे रुपये एवढा निधी भरावा लागतो. आणि जर सर्वसाधारण प्रवर्गातला असेल तर त्याच्यासाठी चौवेचाळीस हजार नऊशे अठ्ठावीस एवढे पैसे भरावे लागतात. तर याच्यामध्ये तीन एच पी, पाच एच पी आणि साडेसात एच पी, तीन एच पीचे जे काय मोटर असतील, जे काय पंप असतील तर कोणत्या सदस्य म्हणजे एस सी एस टी असेल आणि सर्वसाधारण कोणासाठी किती पैसे भरावे लागतील हे आपण पाहिलं. आता ही पैसे भरली, आता याच्यानंतरची प्रोसेस काय, तर मित्रांनो आता ज्या शेतकऱ्यांनी Kusum Solar पंप योजनेअंतर्गत पेमेंट केलं तर पेमेंट केल्याच्या नंतर तुम्हाला काही दिवसामध्येच जॉईंट सर्वेचा एक पर्याय येतो. जॉईंट सर्वे म्हणजे काय, तर तुमच्या शेतामध्ये जे काय तुमच्या कंपनी निवडले त्या कंपनीचा सर्वे आणि लाईनमॅन असेल तुमच्या गावातला त्याचा सर्वे, या दोन्हीचा मिळून एक जॉईंट सर्वे होत असतो. हा सर्वे केल्याच्या नंतर ज साधारणतः एक ते दोन महिन्यामध्ये म्हणजे जसं कंपनीकडं मटेरियल अवेलेबल असेल त्यांच्या माध्यमातून तुमच्या शेतामध्ये हा सोलार पंप बसत असतो. तर याच्यामध्ये ही प्रोसेस म्हणजे काय, तुम्हाला सर्वप्रथम अर्ज करणं, त्याच्यानंतर तुमचा नंबर लागणं, नंतर सेल्फ सर्वे करणं, त्याच्यानंतर परत पैसे भरणं, पैसे भरल्याच्यानंतर परत जॉईंट सर्वे करणं आणि ही जॉईंट सर्वे केल्याच्यानंतर काही दिवसामध्ये एक ते दोन महिन्याच्या कालावधीमध्ये तुमच्या शेतामध्ये हा सोलार पंप बसत असतो. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट सोलार पंप योजनेविषयी. आता याच्यामध्ये जे काय उरले उर्वरित शेतकरी आहेत ज्यांनी पेमेंट केले नव्हतं पेमेंट केलेले आहे, परंतु त्यांना अजून वेंडर सिलेक्शनचा पर्याय नाही. तर मित्रांनो, काळजी करू नका, काही दिवसामध्ये तुम्हाला याचासुद्धा ऑप्शन येणार आहे आणि तुमची कंपनी निवडल्यानंतर तुम्हाला तुमचा सुद्धा जॉईंट सर्वे होईल आणि हा जॉईंट सर्वे झाल्याच्यानंतर काही दिवसामध्ये तुमच्या शेतामध्ये हे सोलार पंप बसवले देखील गेलं जाईल. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट. तुम्हाला जर या सोलार पंपाविषयी जर काय अडचण असेल तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवू द्या, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देऊ. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह.